बंड केल्यानंतर अजित पवारांना 2019 साली उपमुख्यमंत्री करणं ही सर्वात मोठी चूक असल्याचं मोठं विधान जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे. ज्यांच्या मनात गद्दारी असेल ते कायम गद्दारीच करतात अशी टीकाही त्यांनी थेट अजित पवारांवर केलेली आहे. तर आव्हाडांच्या टीकेला सुनील तटकरेंनी उत्तर दिलेलं आहे. 2019 साली अजित पवार उपमुख्यमंत्री झाले नसते तर पहिल्याच दिवशी मविआचं सरकार पडलं असतं असं सुनील तटकरे म्हणाले.
मी माफी मागतो साहेबांची, तमाम इथे बसलेल्या शरद पवार प्रेमींची, पण 2019 बंड केल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्रीपदी बसवणं ही राष्ट्रवादीची सर्वात मोठी चूक होती. कारण once a traitor is always a traitor. एकदा माणूस गद्दार असेलच तर त्याच्या मनात ते कायम असतं.
एकतर आव्हाड बेदखल झालेले नेते आहेत. 2019 सालामध्ये अजितदादांना उपमुख्यमंत्री केलं गेलं नसतं तर ते सरकार टिकलं नसतंच, दावा करतो मी. आणि कदाचित सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हेड काउंटनी त्या दिवशी सभागृहामध्ये बहुमत स्पष्ट करण्यासाठी झाला नसता आणि तो सिक्रेट बॅलेटनी झाला असता तर कदाचित पहिल्या दिवशीसुद्धा सरकार पडू शकलं असतं. त्यामुळे दावा आव्हाडांचा हा निकालास खोटा आहे.